स्वप्नाली आणि अनघा किचनमध्ये दोघीजण सकाळच्या नाश्त्याची तयारी करत होत्या. तेवढ्यात अनघाला कोणाचा तरी कॉल आला. ती हातातील काम सोडून लगेचच बाहेर ठेवलेला फोन घ्यायला गेली. आई आणि बाबा बाहेर चहा घेत बसले होते. अगं थांब थांब, असा भरलेला हात मोबाईलला कसं काय लावू शकतेस तू? स्वच्छ करून ये आधी. अनघाचा फोन उचलण्याचा स्पीड बघून आईने तिला थांबवून हात स्वच्छ करायला आतमध्ये पाठवले. आईने चहाचा कप साईडला ठेवत अनघाच्या मोबाईलवर कोणाचा फोन आला आहे ते पाहिले तर भाच्याचा फोन होता. आईने अनघाची वाट न पाहता लगेचच फोन उचलला. आणि कानाला लावला. अरे केतन, आता तू आत्याला विसरलास वाटतं. माझ्याकडून तुझं काम झालं की आता अनघाला फोन करायला लागलास. काय काम होतं तिच्याकडे सकाळ सकाळी? अनघाची आई तिच्या भाच्याला मुद्दाम चिडवत होती. त्याने स्वप्नालीबद्दल काहीतरी विचारण्यासाठी कॉल केला होता. कोणाचा फोन आहे हे स्वप्नालीला आणि अनघाला समजलेच होते. आजकाल केतन सारखाच का बरं फोन करतो आहे? किचनमधले आवराआवर करत स्वप्नालीने अनघाला विचारले. अगं आता त्याच्या गर्लफ्रेंडचा बर्थडे आहे ना, मग त्याला काहीतरी प्लॅनिंग करायला नको का? आणि त्या दोघांचे आता लग्नसुद्धा होणार आहे, म्हणूनच तो मला विचारण्यासाठी फोन करत आहे. स्वप्नालीने धक्का बसवून विचारले, काय? त्याला गर्लफ्रेंड आहे? हां, तो काय कोणापेक्षा कमी आहे का? अनघा मान तिरकीशी करत खांदे हलवत केतनला हँडसम, स्मार्ट समजत होती. अवघड आहे त्या बिचारीचं. कशी राहणार आहे ती याच्यासोबत काय माहीत. तिने जरा लग्नाअगोदरच सावध व्हायला पाहिजे. नाहीतर याच्यासारख्या खडूस मुलासोबत लग्न करून आयुष्याचे वाटोळे होणार. काहीही काय बोलतेस तू स्वप्नाली? तो तर मनाने खूप चांगला आहे. मी त्याच्यापेक्षा मोठी आहे. नाहीतर मीच त्याच्यासोबत लग्न केले असते. किती हँडसम आहे तो. अगं अनघा, मला माहीत आहे तो किती चांगला आहे ते. मी त्याला चांगलेच ओळखते की. पण स्वप्नाली, तो माझ्या मामाचा मुलगा आहे. त्यामुळे तो माझ्याशी प्रत्येक गोष्ट शेअर करतो. तुझ्याहीपेक्षा जास्त मीच ओळखते त्याला. अनघा आणि स्वप्नालीमध्ये सकाळ सकाळीच केतनच्या कॉलमुळे भांडण सुरू झाले. तेवढ्यात आईचे फोनवरचे बोलणे बोलून झाले होते आणि केतनने अनघाकडे फोन द्यायला सांगितला. अनघा आणि केतन दोघे फोनवर काहीतरी बोलत होते. स्वप्नाली मात्र अनघाच्या चेहऱ्यावरचे हसू बघत होती. काहीतरी स्वप्नालीपासून अनघा बोलणे लपवत होती. त्या दोघांची कोडे भाषा त्या दोघांनाच समजत होती. स्वप्नाली मनातल्या मनात म्हणाली, कोण असेल ती वेडी पोरगी जिने केतनला पसंत केले असेल? तेवढ्यात अनघाची आई किचनमध्ये आली आणि स्वप्नालीच्या खांद्यावर हात टाकत स्वप्नालीला म्हणाली, स्वप्नाली, तू आणि अनघा दोघीजणी शॉपिंगला जावा. तू आता नाही बोलू नको. अनघाला काहीतरी नवीन खरेदी करायची आहे, तुम्ही दोघी जावा. स्वप्नाली थोडी कन्फ्यूज झाली आणि म्हणाली, काकू, प्रत्येक वेळी तर आम्ही दोघीच शॉपिंगला जातो. मी का नाही बोलेन अनघासोबत शॉपिंगला जाण्यासाठी? आता काही वेगळी शॉपिंग करायची आहे का? नाही गं, वेगळी काही नाही शॉपिंग, मी असंच बोलले. अनघाची आई स्वप्नालीला काहीच कळू न देता शब्दांची फिरवाफिरव करते. कारण जर स्वप्नालीला समजले की केतन तिच्या बर्थडेसाठी ड्रेस घेण्यासाठी आला आहे तर ती त्याच्यासोबत जाण्यासाठी नकार देणार हे काकूंना चांगलेच माहीत होते. काकूंची आणि घरात सगळ्यांचीच काय कुजबूज चालू आहे हे काहीच कळत नाहीये. सारखे सारखे फोन पण येत आहेत. स्वप्नाली काहीतरी पुटपुटत होती. अनघाच्या आईला कधी एकदा स्वप्नालीला गुड न्यूज देईन असे झाले होते. त्यांचे शब्द त्यांच्या मनात काही केल्या राहत नव्हते. स्वप्नालीला पुटपुटताना पाहून त्या म्हणाल्या, अगं स्वप्नाली, माझ्या भावाच्या मुलाचे केतनचे लग्न आता लवकरच फिक्स होईल. काकू एवढ्या उत्साहाने सांगत होत्या, पण ही गोष्ट स्वप्नालीला काही वेळापूर्वीच अनघाने सांगितलेली होती. पण काकूंना त्यांच्या बोलण्यावर काहीतरी प्रतिक्रिया देणे गरजेचे होते. त्यामुळे स्वप्नाली थोडंसं तोंड वाकडं करत हसत म्हणाली, हो का? कोण आहे ती मुलगी? तीसुद्धा याच्यासारखीच असेल खडूस आणि रागीट स्वभावाची. त्यामुळेच त्या दोघांचे नाते जुळले असेल. बरं झालं, आता केतनला समजेल तो दुसऱ्यांवर किती चिडचिड आणि रागराग करतो. आता त्याची बायको किती ऐकून घेईल त्याचे काय माहीत. खूप खडूस आहे केतन. स्वप्नाली केतनबद्दल बोलतच होती तेवढ्यात अनघाचे आणि केतनचे बोलणे संपून ती आता स्वप्नालीच्या बोलण्याकडे लक्ष देऊन ऐकत होती. मगाशी आलेला केतनचा कॉल अजूनही चालूच होता. अनघाने कॉल कट न करता मोबाईल तसाच साईडला ठेवून दिला होता. तेवढ्यात काकू म्हणाल्या, अगं स्वप्नाली, तो तुला खडूस वाटतो पण तो मनाने खूप गरीब मुलगा आहे. हे सर्व केतनबद्दल स्वप्नालीला का सांगत आहेत याचे तिला काहीच कळत नव्हते. तिला अजूनही समजले नव्हते की केतनचे लग्न तिच्याच सोबत होणार आहे. केतनने स्वप्नालीचा खडूस म्हणलेला शब्द ऐकला होता. केतन हा अनघाच्या मामांचा मुलगा. त्यामुळे तो सतत आत्याच्या घरी असायचा. लहानपणापासूनच तो प्रत्येक सुट्टीला, प्रत्येक कार्यक्रमाला, कोणाच्या वाढदिवसाला तो आत्याकडे येत होता. त्यामुळे तो त्या घराचा एक हिस्साच बनला होता. अनघा त्याच्या आत्याची मुलगी होती, पण ती दिसायला एवढी खास नव्हती आणि ती वयाने केतनपेक्षा खूप मोठी होती. त्यामुळे केतन आणि अनघाने लग्न करण्याचा प्रश्नच नव्हता. पण केतन 20 वर्षाचा आणि स्वप्नाली 18 वर्षांची असताना केतनला स्वप्नाली फार आवडू लागली होती. तेव्हापासूनच तो तिच्यावर प्रेम करू लागला होता. पण दोघांचेही वय कमी असल्यामुळे एवढ्या लवकर ते लग्न करूही शकत नव्हते. तिची प्रत्येक विचारपूस तो अनघाजवळ करत होता.
केतन स्वप्नालीशी बाकी सर्व गोष्टी बोलत होता पण लग्नाबद्दल डायरेक्ट बोलणे चुकीचे होते. कारण ती आत्याची मुलगी नव्हती. त्यामुळे अनोळखी मुलीसोबत बोलणे त्याला आवडत नव्हते. स्वप्नाली अनघाच्याच बिल्डिंगमधली एक मुलगी. ती 6 वर्षांची असल्यापासून अनघाच्या घरी राहत होती. तिचेही खूप चांगले कुटुंब होते. स्वप्नालीचे वडील अमेरिकेत नोकरीला होते. आईसुद्धा एका कॉलेजमध्ये टीचर म्हणून काम करत होती. स्वप्नालीचे बाबा सुट्टीनिमित्त गावाकडे आले असताना त्यांच्या फोर व्हीलर गाडीचा ॲक्सिडेंट झाला. तो ॲक्सिडेंट एवढा मोठा होता की स्वप्नालीची आई आणि वडील दोघेही जागीच मरण पावले होते. स्वप्नालीची आई टीचर असल्यामुळे स्वप्नाली जास्त वेळ अनघाच्या आईकडेच असायची. लहानपणापासूनच अनघाची आई खूप लाड करत होती. तिचे खाणेपिणे, आंघोळ वगैरे अनघाची आई खूप आवडीने करत होती. त्यामुळे अनघाच्या घरातील सगळ्यांचाच तिच्यावर खूप जीव होता आणि स्वप्नालीसुद्धा त्या कुटुंबाशी खूप आपलेपणाने बांधली गेली होती. ज्या दिवशी स्वप्नालीच्या आई वडिलांचा ॲक्सिडेंट झाला त्या दिवशीसुद्धा ते स्वप्नालीला अनघाच्याच आईकडे ठेवून काहीतरी कामानिमित्त गेले होते. त्यामुळे स्वप्नाली आज जिवंत होती. जर तीसुद्धा तिच्या आई वडिलांसोबत गेली असती तर तीही कदाचित आज देवाघरी असती. ॲक्सिडेंट झाल्याचे कळताच अनघाच्या आईने स्वप्नालीच्या आजी आजोबांना, काही जवळच्या नातेवाईकांना कॉल करून सांगितले. स्वप्नालीचे आई वडील आणि अनघाचे आई वडील दोन्हीही कुटुंब प्रत्येक सुखदुःखात एकत्र होते. त्यामुळे ते खूप जवळचे झाले होते. स्वप्नालीच्या आई वडिलांचे बऱ्यापैकी नातेवाईक अनघाच्या कुटुंबाला ओळखत होते. अपघात झाल्याचे समजताच सगळ्यांनी स्वप्नालीची काळजी लागली होती. ती फक्त 6 वर्षांची होती. स्वप्नालीला आता तिच्या वडिलांच्या आजी आजोबांनी सांभाळण्याची जबाबदारी घेतली. पण ती तिथे राहत नव्हती. म्हणून काही दिवसांनी स्वप्नालीच्या आजोळी तिच्या मामांनी तिला नेले. तरीही ती तिथेही जास्त दिवस थांबली नाही. ती सतत अनघा दीदी आणि काकू म्हणून रडत होती. खूप उदास, नाराज राहत होती. तिने सततचा अनघा दीदीचा आणि तिच्या आईचा ध्यास घेतला होता. जेव्हा तिला अनघाच्या घरी तिच्या मामांनी आणले तेव्हा तिच्या चेहऱ्यावर पुन्हा पूर्वीसारखे हसू येऊ लागले. अनघाचे आई वडीलसुद्धा स्वप्नालीला तिच्या मुलीप्रमाणे जपत होते. तिचा आपल्या मुलीप्रमाणेच सांभाळ करत होते. आजूबाजूचे लोक सर्वजण अनघा आणि स्वप्नाली दोघी सख्ख्या बहिणी आहेत असेच समजायचे. स्वप्नाली खूप शांत, समजूतदार आणि हुशारही तेवढीच होती. तिने कधीही अनघाला किंवा तिच्या आई वडिलांना कोणालाच दुखावले नाही.
अनघाच्या वडिलांची परिस्थितीही चांगली होती. त्यामुळे स्वप्नालीला कशाचीच कमी पडत नव्हती. अभ्यासामध्ये सुद्धा ती खूप हुशार होती. भरपूर बक्षिसे तिने मिळवली होती. आता तिचे लग्नाचे वय झालेच होते आणि अनघाच्या मामाच्या मुलालाही ती आवडत होती. त्यामुळे त्यांनीही लग्नासाठी खूप हट्ट केला होता. सगळ्यांना हे नाते मान्य होते. फक्त स्वप्नालीलाच केतन फार खडूस वाटत होता. कारण तो पहिल्यापासून तिला कधीही प्रेमाने बोललाच नाही. उद्या स्वप्नालीचा वाढदिवस होता आणि त्यासाठीच तिला ड्रेस घेण्यासाठी केतन, अनघा आणि स्वप्नाली बाहेर जाणार होते. स्वप्नालीला तयार करण्यासाठी आणि तिला न समजता तिला कसा ड्रेस घ्यायचा हे प्लॅन करण्यासाठीच केतनने कॉल केला होता. केतनने स्वप्नाली त्याला खडूस बोलली ते ऐकले होते. थोड्याच वेळात तो मुद्दाम मी खडूस आहे असं म्हणत घरात आला. आत्या आणि अनघा दोघीजणी हसत होत्या आणि स्वप्नाली मात्र त्या दोघींच्या हसऱ्या चेहऱ्याकडे बघत होती. कारण काही वेळापूर्वीच तीच त्याला खडूस बोलली होती आणि त्याला कसं समजलं याचा ती विचार करत होती. केतन स्वप्नालीसोबत बोलत होता पण तिला सतत रागवायचा. त्यामुळे स्वप्नाली त्याला थोडी घाबरत होती. आता तयार होऊन ते तिघे एका शॉपमध्ये खरेदीसाठी गेले. स्वप्नालीसाठी ड्रेस तर केतनच घेणार होता पण हट्ट करून अनघाने तिलासुद्धा त्याच्याकडून ड्रेस घेतला. स्वप्नालीला एक लाँग वन पीस ड्रेस आवडला होता. ती तो ड्रेस ट्रायल रूममध्ये जाऊन घालून आली पण केतनला तो आवडला नाही. केतनने स्पष्ट सांगितले, तुला तो अजिबात छान दिसत नाही. अरे मी तुला विचारलेच नाही, स्वप्नाली केतनला ओरडून म्हणाली. तोंड दुसरीकडे फिरवत तो तोंडातल्या तोंडात पुटपुटला, ड्रेस तर मीच घेणार माझ्या चॉईसने. त्याने अनघाकडे पाहत डोळ्यांनी तो ड्रेस चांगला नाही हे खुणावले आणि दुसऱ्या ड्रेसकडे नजर फिरवली. स्वप्नालीचा राग शांत करत अनघा तिला म्हणाली, अगं त्याच्यापेक्षा तो बघ किती छान दिसत आहे. जो ड्रेस केतनने दाखवलेला होता त्याकडे स्वप्नालीची आता नजर गेली. फिकट गुलाबी कलरचा शॉर्ट वन पीस होता. बघताक्षणी तो ड्रेस स्वप्नालीलाही आवडला. दोघींनाही सेम ड्रेस घेतले. केतन खुश होता कारण त्याच्या चॉईसने ड्रेस घेतला होता. दुसऱ्या दिवशी स्वप्नालीचा बर्थडे होता तर केतनने रात्री 12 वाजताच सेलिब्रेशन करण्याचे ठरवले होते आणि स्वप्नालीला लग्नाबद्दलही सरप्राईज द्यायचे होते. त्याने अनघाला आणि आत्याला सांगून टेरेसवरती बर्थडे सेलिब्रेशनसाठी डेकोरेशन केले होते. बर्थडेचा सर्व काही प्लॅन अगोदरच झाला होता. स्वप्नालीला बर्थडेविषयी अजिबातच कल्पना नव्हती. तिला दोन दोन सरप्राईज मिळणार होते. ती नेहमीप्रमाणे तिच्या रूममध्ये झोपून गेली. 12 वाजता केतन सगळ्यात अगोदर तिच्या रूममध्ये गेला आणि जोरात ओरडला, हॅपी बर्थडे स्वप्नाली.
केतनच्या आवाजाने ती घाबरून उठून बसली. तो काय बोलला हे तिला झोपेत असल्यामुळे काहीच समजले नाही. ती त्याच्याकडे रागाने पाहत होती. तेवढ्यात पाठोपाठ असलेले अनघा आणि काका काकू पुन्हा एकदा हॅपी बर्थडे स्वप्नाली असे म्हणाले तेव्हा तिच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल आली. नाहीतर केतनला पाहून तिला फारच राग आला होता. थोडा वेळ ती झोपेतून व्यवस्थित जागी झाली. अनघाने तिला दुपारीच आणलेला वनपीस घालण्यासाठी सांगितले. तिने लगेचच तो शॉर्ट वनपीस घातला आणि थोडासा मेकअप करून तयार झाली. अनघाने तिच्या डोळ्यांवर रुमालाची पट्टी बांधून टेरेसवर नेले. स्वप्नालीपेक्षाही जास्त एक्सायटेड केतन होता. त्याचाच बर्थडे असल्यासारखा तो फील करत होता. डोळ्यांवरची पट्टी काढली आणि सगळीकडे लाईटचा झगमगाट आणि सर्व डेकोरेशन पाहून स्वप्नाली खूप खुश झाली. हे सर्व बघून तिला खूप रडू आले. तिचा प्रत्येक बर्थडे तर सेलिब्रेशन होत होते पण ते अगदी साधेपणाने. आज मात्र केलेले सरप्राईज, सर्व डेकोरेशन तिला फारच आवडले होते. ती काकूंच्या गळ्यात पडून रडू लागली. तिला वाटले हे सर्व काका काकूंनी केले आहे पण करणारा कोणी दुसराच होता. केक कट झाला. सर्वांनी तिला केक भरवला. आता केतनचा नंबर होता. त्याने तिला केक भरवला आणि हळूच तिच्या कानाजवळ बोलला, तुझ्यासाठी अजून एक सरप्राईज आहे. ती त्याच्याकडे एका प्रश्नार्थक नजरेने पाहत होती. अजून एक सरप्राईज काय असेल याचाच ती विचार करत होती. लगेचच त्याने आपल्या खिशातील एक गिफ्टचा बॉक्स काढला. तो तिला ओपन करायला लावला. ती मनातच म्हणत होती, हा खडूस सगळ्यांच्या समोर काहीतरी चीटिंग तर करणार नाही ना? तिने तो बॉक्स उघडला आणि आतमध्ये एक छोटीशी वस्तू होती. ती म्हणजे सोन्याची अंगठी. त्याच्यावर नाजूक हिरे होते. बघताक्षणी स्वप्नालीच्या तोंडातून शब्द निघाले, वाव, खूप छान, मला खूप आवडली. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून केतन आणि सर्वच खूप आनंदी होते. पण तिच्या हातातील ती रिंग. केतनने आपल्या हातात घेतली आणि तिचा हात हातात घेत तो आपल्या हाताने तिला अंगठी घालत होता. ती लाजून सगळ्यांच्याकडे डोळे फिरवत हात मागे खेचत होती. केतन स्वप्नालीला म्हणाला, अगं एवढी लाजायची काहीच गरज नाही. मी तुझा होणारा नवरा आहे. एवढं म्हणून तो शांत झाला. स्वप्नाली त्याच्याकडे रागाने पाहत होती. सगळेजण असल्यामुळे ती काहीच बोलू शकत नव्हती. त्याने अंगठी घातली आणि सर्वजण टाळ्या वाजवायला लागले. जणू काही त्याला सर्वांचा प्रतिसाद मिळत होता. सगळ्यांनी छान फोटो काढले, एन्जॉय केला आणि सर्वजण झोपायला गेले. केतनने अनघाला सांगितले, मला स्वप्नालीसोबत काही बोलायचे आहे. तुम्ही खाली जावा.
आम्ही नंतर येतो. बाकीचे सगळे खाली गेले पण स्वप्नालीचा राग आता भयंकर वाढला होता. हे काय चालू आहे तुझं? सगळ्यांसमोर अंगठी घातली, आता माझ्याशी बोलायचं आहे म्हणून एकटीला थांबवून घेतलेस आणि मगाशी काय म्हणालास मी तुझा नवरा म्हणजे काय? अगं हो जरा शांत हो. केतन तिच्या दोन्ही खांद्यांवर हात ठेवत तिला शांत करत होता. तिने त्याचे दोन्ही हात झटकले. तू मला अजिबात हात लावू नकोस. अगं ऐकून तर घे मी काय बोलतोय ते. केतनने तिला समजावत म्हटले. काय ऐकून घेऊ तुझं? तुझ्यासारख्या मुलाच्या नादाला लागणे म्हणजे वेडेपणा करणे. बोल काय बोलायचं आहे ते पटकन. स्वप्नाली केतनकडे पाठ फिरवत म्हणाली. मी खूप खडूस मुलगा आहे ना? त्या खडूस मुलाचे लग्न आहे लवकरच. मला का हे सगळं सांगतोय? केतन आणि स्वप्नालीचे पहिल्यापासूनच कधीही मत पटत नव्हते. जरा काही दोघे बोलायला लागले की लगेच त्यांच्यात वाद होत होता. कारण माझं लग्न तुझ्यासोबत. काय? काय बोलतोय हे? मला नाही करायचं तुझ्यासोबत लग्न. म्हणजे हा विषय काका काकूंना, अनघाला सुद्धा माहीत आहे ना? कपाळावर आठ्या पाडत डोळे बारीक करून स्वप्नाली केतनला विचारत होती. हो आत्या मामांना माहीत आहे आणि त्यांना या लग्नाचा काहीच प्रॉब्लेम नाही आणि माझ्याही घरी सर्वांना माहीत आहे. तू पहिल्यापासूनच सगळ्यांना आवडतेस आणि खूप दिवसांपासून सगळ्यांनी ठरवून ठेवले होते तुझं आणि माझं लग्न करायचं. अरे पण मला नाही ना करायचं तुझ्यासोबत लग्न. स्पष्ट भाषेत स्वप्नाली केतनला म्हणाली. का नाही करायचं? मी काही चांगला मुलगा नाही का? स्वप्नाली हळू आवाजातच म्हटली. चांगला तर नाहीसच. काय बोललीस तू स्वप्नाली मी चांगला नाही? केतनने पुन्हा स्वप्नालीला विचारले. मी माझ्या सख्ख्या आत्याच्या मुलीला म्हणजेच अनघाला सोडून तुझ्यासोबत लग्न करतोय आणि तरीही तू मला चुकीचा समजतेस? तुला काही समजायचं असेल ते समज पण माझे लग्न तुझ्यासोबत होणारच आहे. केतनने तिला मोठ्या आवाजात सांगितले. आणि हो ड्रेस खूप छान दिसतोय हां तुला. शेवटी ड्रेससुद्धा माझ्याच चॉईसने घेतलास आणि मी घेतलेली अंगठीसुद्धा तुला आवडलीच आहे. काही दिवसांनी मी सुद्धा तुला आवडेल. Don't worry. Ketan बोलतच होता ती मात्र शांतपणे सगळं काही ऐकत होती. चला जायचं का खाली? सर्वजण वाट पाहत असतील. असं म्हणून केतन आणि स्वप्नाली खाली गेले. चेहऱ्यावरचा राग शांत करत स्वप्नाली सगळ्यांना स्माईल देत होती आणि त्यामुळेच सर्वांना असे वाटले की स्वप्नालीचाही लग्नासाठी होकारच आहे. पण तिच्या चेहऱ्यावरची स्माईल होती ती खोटी स्माईल होती. सगळेजण खूप खुश होते. वाढदिवसाच्या दिवशी स्वप्नालीला खूप मोठे सरप्राईज मिळालेले होते. तेवढ्यात अनघाच्या आईने स्वप्नालीला चिडवत विचारले. माझा भाचा पसंत आहे ना?
सर्वजण हसू लागले. स्वप्नालीचा होकारही नाही आणि नकारही नाही. ती शांतपणे सगळ्यांच्या चेहऱ्याकडे पाहत होती. तेवढ्यात केतनचा फोन वाजला. त्याच्या आईने स्वप्नालीला बर्थडे विश करण्यासाठी केतनच्या मोबाईलवर कॉल केला होता. त्याने मोबाईल स्वप्नालीच्या हातात देत आईचा फोन असल्याचे सांगितले. तिने तो फोन त्याच्या हातातून हिसकावून घेतला. समोरून आवाज आला, हॅपी बर्थडे सूनबाई. आता तर तिच्याकडे शब्दच संपले होते. Thank you म्हणून तिने एक हलकीशी स्माईल दिली. उद्या आमच्या घरी ये अशी केतनच्या आई बोलत होती. पुढे काय बोलावे हे तिलाही समजत नव्हते. लगेचच तिने फोन केतनकडे दिला. स्वप्नाली आणि केतनचे नाते सगळ्यांनाच मान्य होते. रात्री खूप उशीर झाला होता. त्यामुळे सर्वांनीच बोलणे थांबवून झोपायला गेले. स्वप्नालीने रूममध्ये गेल्याबरोबरच लगेचच केतनला मेसेज केला, मला तुझ्यासोबत लग्न नाही करायचं. काही वेळात त्याने तो मेसेज बघितला आणि तिला रिप्लाय दिला, तू कितीही नाही म्हटलीस तरीही आपले लग्न तू आणि मी नाही ठरवले, दोघांच्या घरच्या संमतीने ठरले आहे. तिने पुन्हा त्याला रिप्लाय दिला, मला तुझ्यासारख्या खडूस मुलासोबत लग्न करायचे नाही. दोघांची बराच वेळ चॅटिंगवर भांडण चालू होते. बर्थडे दिवशी तिला मिळालेल्या सरप्राईजमुळे ती एका वेगळ्याच विचारामध्ये होती. त्याने घातलेल्या अंगठीकडे पाहत ती म्हणाली, खरंच आज माझा साखरपुडा तर नाही ना झाला? ती अंगठी तिला हातातील काढून फेकून द्यावीशी वाटत होती. पण तिला मिळालेली अंगठी एवढी सुंदर होती की तिला तिच्या बोटातून काढूसुद्धा वाटत नव्हती. चेहऱ्यावर गोड हास्य आणत ती म्हणाली, या खडूसची चॉईस तर चांगलीच आहे. कसं काय एवढा बारीक बारीक गोष्टींवर लक्ष देतो काय माहीत. असं म्हणून ती हसू लागली. केतन वाईट मुलगा तर नव्हता, पण तो स्वप्नालीसोबत चांगलासुद्धा बोलत नव्हता. तो कधीही तिच्याशी प्रेमाने गोड बोललाच नाही. प्रत्येक गोष्टीत तिला सतत ओरडत राहायचा. त्यामुळे तिला त्याच्यासोबत लग्न करायला नको होते. आता विचार करून काहीही होणार नाही. लग्न तर आपले फिक्स झालेच आहे. असं म्हणून तिने चादर ओढली आणि झोपली. दुसऱ्या दिवशी तिला केतनच्या आईनेही केक कटिंगसाठी बोलावले होते. केतनसोबतच ती जाणार होती. लवकर उठून सगळ्यात आधी तिने जवळच्याच मंदिरात जाऊन गणपती बाप्पांचे दर्शन घेतले आणि वाढदिवसाच्या दिवसाची चांगली सुरुवात केली. सर्वांचे बर्थडे विशसाठी कॉल मेसेजेस येत होते. कोणाला आपले दुःख सांगू हे तिला समजत नव्हते. तिचे मन केतनला नवरा म्हणून घेण्यास तयारच होत नव्हते. पण तरीही आई वडील नाहीत आणि स्वतःच्या मुलीप्रमाणे सांभाळणाऱ्या काका काकूंना ती कधीही दुखावू शकत नव्हती.
त्यामुळे त्यांच्या आनंदासाठी ती केतनसोबत लग्नासाठी मनाची तयारी करत होती. संध्याकाळी केतनच्या घरी गेल्यानंतर त्याच्या आईने, बहिणीने खूप छान बर्थडे डेकोरेशन केले होते. घरात एंट्री झाल्याबरोबरच त्याच्या बहिणीने welcome वहिनी असं म्हणत स्वप्नालीचे स्वागत केले. थोडी लाजत हसत ती त्या घरामध्ये गेली. सोबतच अनघा, काका काकू आणि केतनसुद्धा होते. मनातल्या मनात ती त्याला शिव्या देत होती. हा जर लग्नाला नाही म्हणाला असता तर आज ही वेळ आलीच नसती. तेवढ्यात केतनच्या वडिलांनी लग्नाचा विषय काढला. काय मग सूनबाई, कसे वाटले सरप्राईज? हसू की रडू या कन्फ्युजनमध्ये तिने फक्त मान हलवली. ती आता त्याच्याच मुलाविषयी काय बोलणार? तिला अनघाचे शब्द आठवले. ती बोलली, केतनची गर्लफ्रेंड आहे आणि त्याचे लवकरच लग्न होणार आहे. हे सर्व तिच्याबद्दलच बोलत होते हे तिला आत्ता समजत होते. सगळ्यांच्या तोंडात फक्त लग्नाविषयीच बोलणे होते आणि त्याच बोलण्याने स्वप्नाली फार इरिटेट होत होती. शेवटी केक कट केला आणि सर्वांनी जेवण केले. 2-3 दिवसांनीच लग्नाची तयारी सुरू झाली. अनघाच्या आईवडिलांनी स्वप्नाली आपली मुलगी नाही म्हणून तिला आत्तापर्यंत काहीही कमी केले नव्हते. लग्नातही स्वतःच्याच मुलीप्रमाणे सर्व काही तिच्या हौशी पूर्ण करणार असा त्यांचा अगोदरच विचार होता. त्यामुळे त्यांची जोराची तयारी चालू होती. स्वप्नालीही काही दिवस नोकरी करत होती आणि तिनेही थोडेफार पैसे साठवलेले होते. हे सर्व पैसे तिने काकूंच्या हातात दिले. 70,000 रुपये होते ते. पण किती आहेत ते न बघताच काकूंनी ते पैसे घेण्यास नकार दिला. अगं स्वप्नाली, तू आम्हाला परके समजतेस का? असे पैसे का देतेस? आम्ही तुला आमची मुलगीच मानले आहे. तू काहीही वाईट वाटून घेऊ नकोस. या पैशांनी तुला पाहिजे ते काहीही घे, पण आमच्याकडे हे पैसे देऊ नको. तू स्वतः कष्ट करून पैसे कमावले आहेस, ते तुलाच राहू दे. पण काकू, पैसे कमावण्यासाठी सुद्धा जे शिक्षण घेतले ते तुमच्याच पैशांनी. आतापर्यंत तुम्ही मला आईप्रमाणे प्रेम दिलेत, मग तुम्ही माझ्याकडून हे पैसे घेण्यास का नकार देत आहात? आतापर्यंत तुम्ही मला एवढे छान सांभाळले आहे. कधीही कशाची कमतरता भासू दिली नाही आणि आई वडिलांची आठवणही येऊ दिली नाही. एवढा तुम्ही मला जीव लावला. असे म्हणून स्वप्नाली अनघाच्या आईच्या गळ्यात पडून रडू लागली. अनघाच्या आईलाही आपली लेक सासरी जाणार म्हणून थोडे वाईट वाटत होते. पण एक चांगली गोष्ट ती म्हणजे स्वप्नाली काकूंच्याच सख्ख्या भावाच्या मुलाची बायको होणार होती. स्वप्नाली, तुला केतन खूप खडूस, नालायक मुलगा जरी वाटत असला ना तरी तो तसा नाही गं. तो सगळ्यांनाच खूप जीव लावतो, सगळ्यांची काळजी घेतो आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्याने स्वतः तुला लग्नासाठी विचारले आहे. तू त्याला लहान असल्यापासूनच आवडत होतीस. त्यामुळे मला तरी असं वाटतंय की तुला काही दिवसांनी समजेल केतन एक चांगला मुलगा आहे.
काकूंनी केतनबद्दल काही गोष्टी तिला समजावून सांगितल्या आणि नंतर आपापल्या कामाला निघून गेल्या. 4-5 दिवसांनी लग्न होते, त्याची जोरात तयारी चालू होती. लग्न होईपर्यंत केतन तिला भरपूर कॉल करत होता, पण तिने एकदाही त्याचा कॉल रिसीव्ह केला नाही. तिला सगळ्यांबद्दलच थोडासा राग होता की कोणीही माझी चॉईस विचारली नाही, सर्व काही त्यांच्याच विचाराने ठरवले होते. पण आता बोलून काहीच उपयोग नव्हता. शेवटी लग्नाचा दिवस उजाडला. स्वप्नालीच्या चेहऱ्यावर काहीच आनंद दिसत नव्हता. केतन मात्र खूप खुश होता. लग्नाच्या मंडपात स्वप्नालीचे मन कुठे दुसऱ्याच विचारात व्यस्त होते. या मुलाबरोबर कसे मी माझे आयुष्य काढणार याचीच तिला चिंता लागली होती. कारण तिने केतनमधला चांगलेपणा कधी पाहिलाच नव्हता. त्यामुळे ती खूप नाराज होती. लग्न पार पडले. फोटो काढण्यासाठी जबरदस्तीने सगळ्यांसमोर चेहऱ्यावर हसू आणत तेवढ्यात हळूच केदार तिच्या कानामध्ये काहीतरी कुजबुजला. दाखवलं ना करून तुझ्यासोबत लग्न. स्वप्नालीने त्याच्यावर नजरेचा एक कटाक्ष टाकला. ती गोड हसत होता. लग्नाच्या सर्व विधी पार पडल्या आणि सर्वजण घरी आले. स्वप्नाली आणि केतनचा गृहप्रवेश झाला. घरात सगळीकडे आनंदी वातावरण होते आणि स्वप्नालीच्या चेहऱ्यावरचा आनंद कुठच्या कुठे पळाला होता. त्याचे निरीक्षण दिवसभर केतन करत होता. रात्री केतनच्या बहिणीने तिला बेडरूममध्ये पाठवले. दरवाजा उघडताच एक वेगळा सुगंध त्या रूममध्ये येत होता. खूप छान पद्धतीने रूम सजवली होती. बेडवर केतन आणि स्वप्नाली असे गुलाबाच्या पाकळ्यांनी लिहिलेले होते. लग्नाच्या घातलेल्या पोशाखात ती तशीच जाऊन त्या बेडवर बसली. दिवसभर त्या कपड्यांमध्ये ती फारच गोंधळून गेली होती. तेवढ्यात केतन आतमध्ये आला. त्याने दरवाजा बंद केला तसे तिचे हृदय जोरजोरात धडधडू लागले. जसा जसा तो जवळ येऊ लागला तसे आता तिला जास्तच अवघडल्यासारखे वाटू लागले. पण तो जवळ आल्यानंतरही त्याने तिच्या जवळ न येता स्वप्नालीला म्हणाला, जा कपडे चेंज करून ये, सकाळपासून त्या साडीमध्ये खूप अवघडली आहेस. काही सेकंदाची नजर तिने त्याच्यावर टाकली आणि उठून ड्रेस चेंज करण्यासाठी गेली. तिने एक चुडीदार ड्रेस घातला. फ्रेश होऊन ती बाहेर आली. आता तिला हलकेसे वाटू लागले. केतननेही त्याचा ड्रेस चेंज करून आता टी-शर्ट आणि नाईट पॅन्ट घातली होती. तो अजूनही उभाच राहिलेला होता. ती परत पहिल्या जागी बेडवर जाऊन बसली. दुसऱ्या बाजूने केतन बेडवर बसला. हळूहळू ती त्याच्यापासून लांब सरकत होती. अगं एवढी का घाबरते, आपण दोघे अनोळखी आहोत का? त्याने तिचा हात हातात घेत बोलायला सुरुवात केली. ती हात त्याच्या हातातून सोडवण्याचा प्रयत्न करत होती. खूप धाडस करून स्वप्नाली म्हणाली, तुला माझ्यासोबत लग्न करायचे होते हे तुझे आधीच ठरले होते ना?
म्हणजे तू माझ्यावर अगोदरपासूनच प्रेम करतोस? मग तू मला प्रत्येक वेळी का रागवत होतास? मला तुझ्यासोबत लग्न करायचेच नव्हते. स्वप्नालीचे बोलणे ऐकून तो थोडासा हसला आणि म्हणाला, अगं तुझा तो वेंधळेपणा बघून मला खूप राग यायचा म्हणून मी तुझ्यावर ओरडत होतो. तू माझी होणारी बायको आहेस हे माहीत होते, त्यामुळे तुला चांगल्या सवयी लागण्यासाठीच मी तुझ्यावर रागवत होतो. पण त्याहीपेक्षा जास्त तुझ्यावर प्रेम करत होतो. तुझी विचारपूस मी नेहमी अनघाकडे करत होतो. काही दिवसांपूर्वीच घरातल्या सर्वांनीच तुझे आणि माझे लग्न करण्याचा निर्णय पक्का ठरवलाच होता आणि तेव्हापासूनच तुला चांगल्या सवयी लागण्यासाठी आणि तू अजून स्ट्राँग होण्यासाठी मी मुद्दाम तुला रागवत होतो. पण तू त्याचा राग कायमच मनात ठेवून बसलीस. इथून पुढे मी कधीही तुला त्रास देणार नाही. तुझ्या मनात माझ्याबद्दल जे काही निगेटिव्ह विचार आहेत ते मनातून काढून टाक आणि मला नवरा म्हणून ॲक्सेप्ट कर. आपण आपली लाईफ एन्जॉय करूया. केतनचे बोलणे ऐकून स्वप्नाली म्हणाली, मग तू माझ्यापासून एवढे दिवस ही गोष्ट का लपवून ठेवली होतीस? तू तुझ्या लाईफमध्ये खुश होतीस आणि मी तुला या गोष्टी सांगून पुन्हा नाराज करायचे नव्हते. त्यामुळे लग्नाच्या आधी काही दिवसच तुला ह्या गोष्टी सांगितल्या. आता तू माझी जबाबदारी आहेस. तुला एकाही शब्दाने कधीही दुखावणार नाही. असं म्हणून केतनने तिला अजून जास्त जवळ ओढून घेतले आणि हलकासा तिच्या कपाळावर ओठांचा स्पर्श केला. जसे जसे दिवस जाऊ लागले तसे केतनचे प्रेम अजून जास्त वाढत गेले आणि त्याचा स्वभाव, त्याचे प्रेम स्वप्नालीला कळू लागले. आई वडील नसतानाही काका काकूंनी तिच्यासाठी लग्नासाठी शोधलेला मुलगा खरंच वाईट नव्हता. लग्न झाल्यापासून तर स्वप्नाली अजूनच जास्त खुश दिसत होती. देवाने आई वडिलांपासून दूर केले पण तरीही काका काकू आई वडील म्हणून पुन्हा पदरात दिले आणि आता नवरासुद्धा नशिबाने खूप प्रेम करणारा मिळाला होता. यातच ती समाधानी होती. एखाद्या व्यक्तीचे बोलणे जरी चुकीचे असले तरीही तो माणूस चुकीचा नसतो. आपल्या काही चांगल्या गोष्टींसाठीच आणि आपल्याला सुधरवण्यासाठीच लोक आपल्याशी चुकीचे वागत असतात, आपल्यावर रागवत असतात. पण अशा लोकांकडेही खूप प्रेम, माया, आपुलकी असते.